हाय फ्रेंड्स, आमच्या घरी गणपती येणार म्हणून आम्ही डेकोरेशन केलं. हे ढग आहे आणि हा मोठा चंद्र आहे.
चला आता Ganpati Bappa आणायला जायचंय ना इरा?
तर आता आमचा मेकअप झालाय दीदीचा आणि माझा.
इकडे
आता आपण गणपती आणायला जाऊ.
बघू दे. आई शपथ, दोघींनी मस्त ड्रेस घातलेला आहे. वाव, घागरा घातलेला आहे. आणि काय काय घातले का बघू? हातात बांगड्या वगैरे दाखवू बघू, कलरच्या बांगड्या बघू. अरे काय काय मेकअप केलाय आणि गळ्यातलं पण घातलंय. वाव छान.
हा, हे हे ना माझ्या ना कुणी आणले सांगू का?
हम्म कोणी आणलं का? की पण लावली का? चला दोघींनी लावली.
तुम्ही.
गौरी दीदी बघू, स्माईल करा एक. अरे वा, गौरी दीदीचा पण ड्रेस मस्त आहे, व्हाईट ओढणी वगैरे आहे.
माझी दीदी, माझी दीदी आहे.
चला आता काय करायचं? चला कोण कोण जायचं बाप्पाला आणायला अजून?
मी, मम्मी, काका.
चला पुढे चला.
चला आता.
चला चप्पल घाला. मॅचिंग चप्पल आहे इरा तुझी.
हा, माझी ग्रे चप्पल आहे, मी घालली.
अरे वा, घागराला सँडल एकदम मॅचिंग. आपण जायचं आहे आता, काका गाडी बाहेर काढलेली आहे. चला आवरा लवकर, चप्पल घाला. मम्माला बोलव पटकन, व्यवस्थित बसा पटकन.
आता आम्ही आणाय चाललोय त्याला, गणपतीला.
बसला का दोघी?
होय.
कुठं जायचं का?
हम्म गणपती बाप्पाला आणायला. आणि ना आम्ही दोघी दीदी आणि मी ना हातात गणोबाला पकडणार आहे, मातीचा असतं.
होय, अरे वा.
गणोबा कसला असतो का?
मी एकदा ना काल खेळत होती त्याच्यावर.
होय, बर बर चालेल.
आणि बाप्पाला काय काय करायचं का?
आरती करायची त्याची.
आणि गळ्यात माळ घालायची.
हम्म मोदक द्यायचा हातात त्याला.
आणि काय करायचं? मोदक पण द्यायचा.
हम्म हातात मोदक द्यायचा करून.
खीर करायची संध्याकाळी.
खीर करायची संध्याकाळी.
त्याच्या आवडीचं सगळं करायचं.
तुला आवडतो मोदक?
हा, खीर बी आवडते.
आवडते? बर, चला मग कुठे जायचं आता?
चला आता आपण बाप्पाला नाही जाऊ.
ओके.
आता थोड्या वेळानं पोचल आपण.
आता आपण कारखान्याजवळ आलेलो आहे.
कारखान्याजवळ आलो आले आपण.
तो कसला कारखाना आहे का?
हो ना, त्याच्यातलं साखर साखर का.
साखर कारखाना. साखर तयार होते इथे आहे ना? हो नाही ना?
हम्म
बघितलं का नाही एकदा गेलो.
इरा काय म्हणायचं जोरात?
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया. हम गाडी आली, गाडी आली इकडे. चला गौरी,
आपण इथंच घेतल्याला गणपती केवढे मोठे.
हे बघ किती गणपती आहेत. आई शपथ, केवढे मोठे आहेत रे. चला आप चला आपला बाप्पा कुठे आहे बघूया.
चला आपण ह्याला शोधू. वाव,
चप्पल इथंच असू दे, थांब. इरा हा कुठला आहे? लालबागच्या राजासारखा आहे ना, छान आहे. इरा इरा इथंच थांबा, इथंच थांबा दोघी. इरा इकडे बघ माझ्याकडे.
आपला गणपती दुसरा आहे. हे बघा कसला भारी आहे. त्यांनी फुल पकडलंय.
हात लावू नको बाबा, बाप्पा आहे. हा हा, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही.
काय दिली
टाळी दिली, नको रे बाबा.
त्यांनी, हत्यार पकडलंय.
आणि गणोबा, गणोबा इकडे आहे की आपण.
एक द्यायचा का?
हात लावू नको, हात लावू नको. घ्यायचं ना आपल्याला?
हम्म, घ्यायचंय, छोटा आहे.
हा, एक छोटा घ्यायचा ना. किती रे दादा? दिसलाय.
त्या मोडशील.
थांब, तोपर्यंत धरून बस, आपण आपला Ganpati bapa आणूया. थांब, माळ घालायची बाप्पाला. छान आहे ना आपला बाप्पा?
हम्म, हे काय आहे?
हा, पहिले ते उपरण असतं, ते घालायचं असतं बाप्पाला.
हे घालते मी ह्याच्या आत.
हा घाल.
गळ्यात टाकायचं का?
हा हा, टाकायचं.
गळ्यात
हळू हळू हळू, गडबड करू नको, थांब. हा, बा बांधायचं असतं, पाठीमागे लागेल बाबा बाप्पाला.
दिसू नाही कुणा म्हणून का? दिसू नाही म्हणून का?
हो हो, किती सारे Ganpati bapa आहेत बघ आतमध्ये इरा.
वाव, हे मला पण नाही हा घ्यायचा होता.
हा, नंतर आता आपण मोठे झाले ना की घ्यायचं.
काय करतो आम्ही ह्याचा फोटो काढलाय त्याचा त्याचा शंकर ठेव.
हा हा, हे तर पैसे दे, गणोबाचे पैसे द्या.
पैसे दे आणि घंटी ठेव. गणोबाला पकड, मी चप्पल घालून आले.
घंटी वाज.
तुम्ही घंटी वाजवता. हे घे गणोबाला.
गणोबाला पकडा.
असा हात कर ना.
चला Ganpati bapa मंगल मूर्ती.
मोरया, मोरया. गणोबा आहे बघा.
इरा, शं शंकराचा बाप्पा बघ तिकडं आहे का? शंकराचा आहे का?
चला बघूया आपण.
थांब जरा, जायचं आता.
हे का?
हे बघ खांबाचा इकडे बघ बाप्पा बघ किती आहेत वेगवेगळे, भारी भारी आहेत ना.
मस्त आहे ह्यांचा हात.
चला बाय, जाय, चला चला.
बाय. हम्म. मंगल मूर्ती मूर्ती बाप्पा,
मोरया मोरया
मंगल मूर्ती मोरया.
मोरया. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
कार.
एक गणोबा किती मस्त आहे ना.
हम्म, छोटा आहे ना.
Ganpati Bappa
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती.
करणार का गणोबा? माती आणू गणोबा करणार का एक?
मोरया.
हा, येणार का करायला? आणि माती शाळेत आहे एवढी एवढी
उंदीर मामा की.
शाळेत माती.
जय.
जय.
हा, उंदीर मामा की जय.
ए इरा, चला बाप्पांना बाय आपल्या घरी स्वागत करायचं. मोरया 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 मोरया. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला, आला रे आला.
गणपती आला.
Ganpati Bappa आला रे आला, आला रे आला. चला इरा, हाय करा.
मोरया.
Ganpati Bappa.
आला रे आला गणपती आला, आला रे आला गणपती आला. एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
एक दोन. मोरया.
Ganpati Bappa मंगल मूर्ती Ganpati Bappa आला रे आला.
मोरया. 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 गणपती आला.
Ganpati Bappa आला रे आला.
मोरया. गणपती आला.